JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो JALGAON UNNATI NEWS.
अवकाळी पावसाचा कहर, उमापूर परिसरात शेतकऱ्यांचे मोठे नुकसान, प्रशासन अॅक्शन मोडमध्ये. उमापूर आणि परिसराला 28 जानेवारी रोजी निसर्गाच्या लहरीपणाचा मोठा फटका बसला. अचानक आलेला सोसाट्याचा वारा, मुसळधार अवकाळी पाऊस आणि गारांच्या माया
नमस्कार, मी सहाय्यक कृषी अधिकारी म्हणून काम करतोय. माझे नाव पवन शिवानंद सोनुने. आज आपल्या शिवारामध्ये जसं वायाळ, राजुरा खुर्द, राजुरा बुद्रुक, रसूलपूर या शिवारामध्ये रात्री झालेल्या वाऱ्या वावदानामुळे काही जर गव्हाचं किंवा मक्याचं जे काही नुकसान झालं असेल ते पाहणी करता एक प्राथमिक अंदाज नोंदवण्याकरता आपण इथं आलेलो आहे. यामध्ये आम्हाला शेतकरी भेटले, शेतकऱ्यांनी त्यांची शेती दाखवली, त्यामध्ये गहू आणि मक्याच्या पाहणी केली आहे आणि लवकरच आता हा अंदाज एक प्राथमिक अंदाजवरती पाठवणार आहोत आणि त्यानुसार जसे वरून वरिष्ठांचे आदेश येतील त्यानुसार आपण पंचनामे करणार आहोत. धन्यवाद.
क्या नाम है?
रुल सिंह गंगाराम चंग.
ये हवा पानी कब आया कल रात में?
कल 7-8 बजे.
8 एक बजे आया थे.
रात में 8 बजे.
7-8 बजे.
हाँ.
हाँ.
बहुत बहुत आए थे, जम के आए थे तो हमारा मक्का ऐसे गिर गई, पूरे खेत की खेत सर
तो हवा पानी बहुत आया था इधर. तो ये मक्का फसल पूरा गिर गया, गेहूँ मक्का सब नुकसान हो गया हमारा.
सब सत्यानाश हो गया. अब कर्जा कैसे क्या भरने का, वो हमारे सुत में नहीं आ रहा. अब क्या करना क्या नहीं, वो हमारे को अब रोना आ गया.
यामुळे शेतातील उभी पिके अक्षरशः उद्ध्वस्त झाली. क्षणार्धात होत्याचे नव्हते झाल्याने शेतकरी वर्ग पूर्णपणे हतबल झाला
अब सरकार ने क्या करते क्या मालूम.
ये हंगाम कैसा रहा है साल का?
आहे. या अवकाळी
ये तो बहुत
ये तो बहुत मुश्किल,
संकटामुळे आसमानी सुलतानीची
कपास
बहुत खराब.
प्रचिती पुन्हा एकदा
वगैरह कैसा रहा, सोयाबीन वगैरह?
नहीं,
आली आहे.
कुछ नहीं, वर्षा का.
कुछ भी नहीं आया, वो भी ऐसे.
हातातोंडाशी आलेला घास हिरावून गेल्याने अनेक शेतकऱ्यांच्या डोळ्यांसमोर अंधार दाटला आहे. संपूर्ण परिसरात चिंतेचे आणि हताशेचे वातावरण पसरले आहे. यावर्षी सुरुवातीलाच खरीप हंगामात कापूस आणि सोयाबीनने अपेक्षित उत्पादन दिले नव्हते. त्यामुळे शेतकऱ्यांनी मोठ्या आशेने रब्बी हंगामावर भर दिला होता. गहू, मका आणि हरभरा, चना या पिकांची मोठ्या प्रमाणावर पेरणी करण्यात आली होती. अनेक शेतकऱ्यांच्या संत्रा बागा फळांनी लगडलेल्या होत्या. बाजारात चांगला दर मिळेल, कर्जाची थोडीफार परतफेड होईल अशी अपेक्षा शेतकऱ्यांना होती. मात्र अवकाळी पावसाने आणि गारांच्या मायाने ही सर्व स्वप्ने एका दिवसात चुरडून टाकली. वादळी वाऱ्यामुळे गहू आणि मका पिके जमीनदोस्त झाली आहे.
हरभऱ्याचे पीकही मोठ्या प्रमाणावर आडवे पडले आहे. संत्रा बागांतील फळे गळून पडल्याने बागायतदारांचे प्रचंड आर्थिक नुकसान झाले आहे. बियाणे महाग, रासायनिक खते आणि औषधांचे दर गगनाला भिडलेले आहे. कर्ज काढून पेरणी केली आणि आता कापणीच्या तोंडावर निसर्गाने घात केला. आम्ही आता जगायचे कसे, असा आर्त सवाल हतबल शेतकरी विचारत आहेत. आमदार व जिल्हाधिकाऱ्यांची तातडीची दखल, पंचनामे सुरू. नुकसानीची भीषणता लक्षात घेता आमदार संजयभाऊ कुटे आणि जिल्हाधिकारी किरण पाटील यांनी या घटनेची तातडीने दखल घेतली. रात्री उशिरा माहिती मिळताच त्यांनी महसूल विभाग आणि तालुका कृषी अधिकाऱ्यांना तत्काळ हालचालींचे आदेश दिले. महसूल विभाग अॅक्शन मोडमध्ये आला असून घटनास्थळी युद्धपातळीवर पंचनामे सुरू करण्यात आले आहेत. तलाठी, पटवारी आणि कृषी विभागाचे कर्मचारी शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन प्रत्यक्ष नुकसानीचा आढावा घेत आहेत. विशेषतः आदिवासी आणि दुर्गम भागातही अधिकारी पोहोचत असून कोणत्याही शेतकरी वंचित राहू नये यासाठी प्रयत्न सुरू आहेत. प्रत्येक शेतकऱ्याच्या पिकांचे अचूक मूल्यांकन करून अहवाल तयार करण्यावर भर दिला जात आहे. या पंचनाम्यांच्या आधारे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तातडीने शासकीय मदत मिळावी, अशी जोरदार मागणी शेतकरी संघटनांकडून होत आहे. शासनाने त्वरित मदत जाहीर करून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा, अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. अवकाळी पावसामुळे आधीच अडचणीत असलेल्या शेतकऱ्यांचे संकट अधिक गडद झाले आहे. प्रशासनाच्या पुढील निर्णयांवर आता हजारो शेतकरी कुटुंबांचे भवितव्य अवलंबून आहे. मदतीची प्रक्रिया किती जलद आणि पारदर्शक होते, याकडे संपूर्ण परिसराचे लक्ष लागून आहे.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यासाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो JALGAON UNNATI NEWS.